नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण संकष्ट चतुर्थी आहे. आज आपण उपवासाचे डोसे करणार आहे. त्याच्यासाठी मी सकाळी साबुदाणा एक वाटी आणि अर्धी वाटी वरई भिजवली होती. आता मी ती मिक्सरमधनं काढताना त्याच्यामध्ये एक मिरची, कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट आणि जिरं हे टाकून फिरवून घेतले असं. तर आता आपण त्याचे डोसे बनवणार आहे. चला तर मग आपण उपवासाचे डोसे बनवायला घेऊया. मस्त आणि एकदम कुरकुरीत होतात. बटाटा पण घालते मी साल काढून, पण आता बटाटा नाही माझ्याकडे, म्हणून मी फक्त मिरची आणि कोथिंबीर वगैरे शेंगदाण्याचं कूट घालून करते. पॅन तापतोय तोपर्यंत मी त्याच्यासाठी चटणी करून घेणार आहे. आज मी एक नारळ पाणी आणलं होतं, त्याच्यामध्ये जो नारळ निघाला होता खोबरं त्यातलं आतलं, त्याची चटणी करणार आहे. कोथिंबीर, एक मिरची, आणि हे माझ्याकडे खोबरं निघालं होतं तर त्याचंच मी चटणी करणार आहे. बघूया कशी काय होते ती. नारळ पाण्यातलं आतलं जे खोबरं असतं त्याचे, त्याच्यामध्ये पण मी जिरं टाकणार आहे. एक चमचा टाकायचं आणि थोडंसं मीठ, थोडीशी साखर आणि मिक्सरमधनं फिरवून घेणार आहे. शेंगदाण्याचं कूट थोडंसं टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालते, कारण होईल ती भरपूर. अशी चटणी झालेली आहे. आता मी डोसे करायला घेते. एकदम सोपे असतात डोसे. थोडंसं तेल टाकून घेते पॅनमध्ये. जास्त झालं. वरई असल्यामुळे होतात लवकर.
आता याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून त्याला चांगलं भाजून देणार. बघू आपण झालं का. मीडियम गॅसवर करायचं हे. भाजायला जरा वेळ लागतो कारण साबुदाणा आहे ना. रोज रोज खिचडी खाऊन कंटाळा येतो, म्हणून असं काहीतरी नवीन करून खायला. दोन खाल्ले तरी खूप. अजून पलटी मारण्यासारखं नाही भाजलेला. परत झाकण ठेवते मी. बघा आता भाजला तो. आता हा आपण पलटी मारू. परत झाकण ठेवायचं. एक नंबर होतात डोसे. बघा किती छान झाला आहे. तुम्ही पण करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझा चॅनल पाहत राहा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीसाठी. भाजायला वेळ लागतो याला, म्हणून थोडा वेळ ठेवा.
असे सगळे डोसे करून घेणे. करून बघा, त्याच त्याच वस्तू खायचा कंटाळा येतो. असं काहीतरी नवीन नवीन करून उपवासाला करू शकता तुम्ही पोटभर नाश्ता.